आज 14 जानेवारी 2025 नाम मराठवाडा विद्यापीठाला जे नाव दिलेलं नाम विस्तार दिन, या दिनानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आपणाला आपलं बलिदान दिलेलं आहे त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, आदरांजली वाहतो आणि त्यांना विनम्र अभिवादन सुद्धा करतो. आज मित्रो, आपला जर पहिला इतिहास जर पाहिला या नामविस्तार दिनाचा, त्याचे आम्ही खरे साक्षीदार आहोत. कारण कसं, या लढ्यामध्ये 1978ला मी 12वीला शिकायला होतो, पीपल्स कॉलेजला, आणि जय भीम नगरमध्ये राहायला होतो. माझ्या आहे जय भीम नगरमध्ये मी राहायला होतो. त्यावेळेला 4 ऑगस्टला जे जनार्दन मवाडे यांच्या हे शहीद झाले, त्यांना मारलं पकडून आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. इकडे पोचीरामजी कांबळे जय भीम जय भीम म्हणत म्हणत त्याला जाळून टाकलं. हा जो इतिहास आहे, हा इतिहास आपणाला म्हणजे खरा म्हणजे प्रेरणादायी आहे. खरा प्रेरणादायी हा इतिहास आपल्याला कसाच विसरता येणार नाही. माझ्या पुस्तकात वाचल्याप्रमाणे 155 लोक त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत. आदरणीय सुभाषजी नरवाडेने आता जे एक हे घेतलेलं आहे नाव, गौतमरावजी वाघमारे यांचं जे नाव घेतलं, खरोखर आहे. त्यांनी कलेक्टरला पत्र लिहिलं होतं की जर समजा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर नाही दिलं तर मी शहीद होणार आहे, असं पत्र म्हणजे जाळून घेतलं आणि ते शहीद झाले. आणि त्याच्यामुळे सरकारवर फार मोठा परिणाम झाला. शरद पवार मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये, सरकार हादरलं याच्यामुळे आणि त्याला दुसरा पर्याय राहिला नाही म्हणून शरद पवारांनी 14 जानेवारी 1994ला आहे. आणि आपण सर्वजण म्हणजे आम्ही लहान जरी असलो, म्हणजे 12वीला होतो आम्ही, परंतु प्रत्येक लढ्यामध्ये प्रत्येक मोर्चामध्ये आम्ही सामील व्हायचो. मग मुंबईला सुद्धा मी दोनदा गेलो, म्हणजे एकदा आपले गवई साहेबांनी काढलेला होता, दुसरा एकदा आपले ढाले साहेबांनी काढलेला होता, त्याच्यामध्ये आम्ही गेलो. इथे तर अनेक वेळा कलेक्टर ऑफिसवर म्हणजे आम्ही त्या लढ्यामध्ये सामील होतो. घोषणा देणे आणि निषेध करणे, मागणी करणे आणि घरी येणे आणि अभ्यास करणे, हे एवढं आमचं काम आहे. आणि मी माझ्या गावात असताना आमच्या गावावर हल्ला करण्यासाठी लोक आले होते. मित्रो, रावणगावावर हल्ला होणार होता, परंतु वाचलो आम्ही नदीला पाणी असल्यामुळे. नदीला मोठा पूर आला होता, त्याडच होती. म्हणजे मी हे का सांगतो इतिहास की सगळ्यालाही माहीत राहायला पाहिजे. आणि प्याड असल्यामुळे त्यांना पळून येता आलं नाही, आमच्या गावात पळून येता आलं नाही. कामारीचे लोक, लिंगापूरचे लोक आमच्या गावावर त्यांना माहीत आहे, ते धावून आले.
आणि विशेष त्या गोष्ट सांगतो की आपले जे मागासवर्गीय होते, चांभार समाजाचे, मातंग समाजाचे, ते पळून अगोदर आले आमच्या गावात. आणि मग गावात आल्यानं त्यांना आम्ही समजावून सांगितलं, आमच्या चुलत्या मालत्यानं समजावून सांगितलं, तिथल्या गावात ढोले, भालेराव, वाघमारे जे होते त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही असं का करायला, आमचा एखादा माणूस बोलला असेल. परंतु त्यांच्या पोरांचा त्याला फोन आला, गावातली पोरं आले, अरे म्हणले बाबासाहेब आंबेडकरामुळे आपणाला हे आम्ही इथं डॉक्टर इंजिनियर व्हायलो, तुम्ही त्याला मारायला गेले का? म्हणजे आणि आम्ही करा. त्याचा लढा काय होता की लोक म्हणजे मेंढरासारखे त्या काळातली लोक, म्हणजे यानं म्हणायला ना मग मी म्हणतो, म्हणजे त्याला कारणही माहीत नाही, त्याचं नाव नको डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, उद्या त्या आपल्या सर्टिफिकेटवर आपलं नाव येणार आहे, येते, आणि ते नाव नको आपल्याला, म्हणून याच्यासाठी हा आटापिटा होता. मित्रो, असे मारले लोक आपले की मला ते आनंद मांजरमकर ज्या गावामध्ये मला वाटते इकडे टेंबीला कुठं पलीकडे कुठंतरी गेले होते, तर ती बाई बाळातीन झालेली बाई म्हणजे आणि जिथं जिथं आपण स्मशानभूमीमध्ये जाऊन लपली होती, तिथं जाऊन या लोकांनी मारले. हा जर तुम्ही इतिहास बघितला, कठारेचं पुस्तक वाचले, अनेक पुस्तकं आहेत, ते जर वाचले तर आपल्याला तो इतिहास कळते की कसा अन्याय आपल्यासाठी झाला. एवढा जरी अन्याय झाला तर आपली माणसं मागं सरकली नाही, नामांतराचा लढा लावून धरलेलाच होता. हे आपलं एक खास वैशिष्ट्य आहे. आणि हे सरकारला माहीत होतं की हे आज नाही उद्या हे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला दिल्याशिवाय गपचूपच बसणार नाही.
और एक बार, और एक बार. ओके, चला.
चला, नवीन कोण आहेत? अजून कोण आहे? या तुम्ही.
हां हां, ओके, thank you.
Narwade साहेब यांच्या हस्ते होत आहे, हे सैनिकांनी स्वीकारावे. चला वाघमारे साहेब, चला चला, फर्स्ट फर्स्ट लोट मारायचा आणि आणखी लोट मारायचा.
या ना, या. सध्या फुलावर
जय भीम करायचा, हात हे करायचा व्यवस्थित.
भालेराव सर म्हणजे मोठा.
महिला जेव्हा काम
और एक बार. चला. चला महिला, चला. सैनिक झाले का? बोला साहेब, चला चला हो.
या या ताई या. पुष्प घ्या.
जय भीम म्हणायचं जोरात, जोरात जय भीम म्हणायचं, जय भीम. हा, जय भीम म्हणायचं.
जोरात म्हणलं.
हा, और एक बार. हा, राईट, ओके.
चला महिला, चला एकदम.
Very good, very good. जय भीम.
जोरात जय भीम.
पुष्प घ्या, पुष्प घ्या. हा.
और एक बार जय भीम.
बरं, नंतर म्हणा, स्वागत झालं ना. बरं, काय हरकत नाही.
महिला चला.
मस्त.
चलो, फ्लोट मारो.
जय भीम.
जय भीम. हा.
ईश्वर डोंबे साहेब आपले सर्व सैनिकाचे स्वागत आहे. चला, जे महिला चला चला ताई तुम्ही पटपट जय भीम करायचं, हे फुल घ्यायचं.
जय भीम.
जवळ जायचं जरा. समोर या, समोर. या अलीकडे, अलीकडे. कोकळे सर हे सुद्धा आपल्या सैनिकाचे नामविस्तार दिनानिमित्त स्वागत करत आहे.
खूप तुम्हाला शुभेच्छा. आम्हाला कालपासून 2 दिवसापासून प्रेरित करणारे आमचे गरबारे सर आणि हनुमंते सर, मेजर साहेब.
सन्माननीय कोकळे सर हे महिला सैनिकाचे फुल देऊन स्वागत करत आहे नाम विस्तार दिनानिमित्त.